मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
गोवा बुक ऑफ रेकॉर्ड India Asian art सोसायटीच्या विद्यमाने कॉन्फरन्स आणि अवॉर्ड सेरेमनी 2024 गोवा राज्याची राजधानी पणजी येथील संस्कृती भवन येथे अविस्मरणीय समारंभात मुरबाड येथील धडाडीचे पत्रकार संजय रमाकांत बोरगे यांना Excellent Media Reporter Maharashtra Award 2024 हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. हा मानाचा पुरस्कार पद्मश्री गोवा राज्य विनायक खेडेकर, गोव्याचे कायदेमंत्री ॲडव्होकेट रमाकांत घलप, आरपीआय आठवले पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष तथा पर्यावरण राष्ट्रीय बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष दिनेश गोवा बुक ऑफ रेकॉर्डचे अध्यक्ष डॉक्टर BN Kharat, शिक्षण मंत्री गोवा प्रकाश वेलीफ, गोव्याचे आमदार रोडोल्फो फर्नांडिस यांच्या शुभ हस्ते पत्रकार संजय रमाकांत बोरगे यांना पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. याप्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवर मंडळींनी गोवा बुक ऑफ रेकॉर्डचे अध्यक्ष BN Kharat यांचे कौतुक करून त्यांना पुढील कार्यकिर्दीस शुभेच्छा दिल्या.
त्याचबरोबर माननीय आमदार फर्नांडिस सर उपस्थित आहेत, त्यांचंही या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी मुंबईहून खास आलेले हेमंतजी कोळंबकर सर, ज्येष्ठ साहित्यिक आहेत, आंतरराष्ट्रीय दर्जाचे लिखाण आहे त्यांचं. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी मुंबईवरून आलेले मुरबाडचे उघडे सर, दिनेश उघडे, आज त्यांचंही कार्य प्रभावशाली आहे आणि आज आमच्या प्रेमापोटी गोव्यापर्यंत ते पोहोचलेले आहेत. तसेच या येथील गोवा येथील सरपंच संजयजी शिरोड
ही संस्था करत असते. याचबरोबर गोवा बुक ऑफ रेकॉर्ड या पुस्तकाचं आपण जे कव्हर आहे त्यांचं या ठिकाणी आपण प्रकाशन करणार आहोत. मी विनंती करतो खरात सरांना की आपण यानंतर आपण पुढचे सन्मान जे आहेत ते घेणार आहोत. तत्पूर्वी आपण मान्यवरांना त्या ठिकाणी ऐकणार आहोत, त्यांचे विचार आपण ऐकणार आहोत. क्रमांकावर फुगडी नृत्य सादर केलं होतं सिद्धिविनायक ग्रुप गोवा. यानंतर त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. सिद्धिविनायक ग्रुप गोवा यांनी कृपया व्यासपीठाकडे. एशियन सोशल अवॉर्ड आपण महाराष्ट्र सोशल अवॉर्ड देतो सामाजिक कार्यासाठी. खरं महाराष्ट्राला परंपरा लाभलेली आहे सामाजिक कार्याची. मग आमचे सिंधुताई सकपाळ असतील, त्याचबरोबर बाबा आमटे असतील, यांनी जो वसा समाजसेवेचा चालू ठेवला आहे तसाच निरंतर वसा याही लोकांनी चालू ठेवलेला आहे. यानंतर मध्ये असं म्हटलं जातं की रात्रीचा राजा आणि सकाळी डोक्यावर असतो बोजा. हा बोजा अपेक्षांचा असतो. खरं तर काबाड संजय बोरगे सर उपस्थित आहेत का? त्या ठिकाणी संजय सर उपस्थित आहेत. यानंतर ते सत्कार स्वीकारतील. महाराष्ट्र गोवा जर्नलिझम अवॉर्ड पत्रकारिता क्षेत्रामधील कामगिरीसाठी आपण बोरगे सरांचा सन्मान करणार आहोत.
आपणास एवढंच सूचित करतो की सुंदर कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी खरात सरांनी केले आहे. बघा, माणूस किती मेहनत करतो, आपल्या सर्वांना एकत्र आणण्याची किती धडपड करतो. आपण संपूर्ण महाराष्ट्रातून, गोव्यातून, प्रत्येक विभागातून या ठिकाणी आपण आलो आहोत आणि सगळ्यांना, आपल्या सर्वांना एक करण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी खरात सरांनी केले आहे. मी खरात सरांना हीच उपमा देऊ शकतो की एक सुंदरशी सर माळ असते आणि त्या मालेमध्ये प्रमुख जे असतं ते म्हणजे एक धागा असतो. बघा, एक धाग्यामध्ये संपूर्ण मणी जेव्हा एकत्र होतात आणि त्याची एक सुंदर माळ तयार होते आणि तेच काम धागा म्हणून जर कोण करत असेल तर आदरणीय खरात सर करतायत. आपल्या सर्वांना मण्याच्या रूपामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी एकत्रित करतात. त्या ठिकाणी आता एक त्या लहान बालिकेने एक सुंदर असं या ठिकाणी तिचे मत व्यक्त केले. तिने आपल्याला सूचित केले की आपण पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. खरं आहे, या ठिकाणी आगामी कालामध्ये आपल्या स्वतःच्या मानवी जीवनास किती मोठी हानी आहे. पर्यावरणाचं आपण खऱ्या अर्थाने रक्षण केलं पाहिजे. या ठिकाणी प्लास्टिक बंदीसाठी आपण सर्व महिलांनी, त्याचप्रमाणे सर्व ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पुरस्कार घेतला त्या पुरस्कारांना मी या ठिकाणी सूचित करतो की आपण हा पुरस्कार घेतला, त्या पुरस्काराच्या रूपाने प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे. ते झाड नुसतं लावलं नाही पाहिजे, तर त्या झाडाचं योग्य त्या संगोपन केलं पाहिजे. त्याच अर्थाने खऱ्या अर्थाने आपला पुरस्कार माझ्या मते आपल्याला मिळाला असे मी या ठिकाणी जाहीर करतो. बोलण्यासारखं फार काही, पण खरात सरांनी फक्त एकच मिनिटं बोला. मी खरात सरांना ज्या राष्ट्रीय पर्यावरण बहुउद्दिष्ट संस्थेच्या वतीने या खरात सरांना मी आणि या कार्यक्रमाच्या आयोजकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी एक अत्यंत, माझी ओळख सांगितली वगैरे वगैरे काय ते, पण मी एक अत्यंत स्वार्थी माणूस आहे. कधीतरी शाळेत असताना ऐकलं होतं, वाचलं होतं की लोखंडाला जर परिसाचा स्पर्श झाला तर त्या लोखंडाचं रूपांतर सोन्यामध्ये होतं, नाही का? त्यामुळे मी लोखंड नसल्यामुळे मिळेल त्या परिसाला स्पर्श करीत जातो. अशी कितीतरी परिसरूपी रत्न इथं मला दिसली. त्यांच्या डोक्यावर टोपी ठेवता आला, त्यांचा स्पर्श झाला. एकंदर त्यांचं कौतुक करत असताना स्पर्श झाला आणि एक भावना निर्माण झाली की माझं रूपांतर सोन्यात होत आहे.
मित्र, आपल्या गोव्यामध्ये 3 लेटर्स आहेत नाही का, GOA. याचा अर्थ मी शोधण्याचा प्रयत्न केला आणि माझी ठाम अशी धारणा निर्माण झालेली आहे की GOA ही आद्याक्षर गॉड्स ओन अबोर्ड म्हणजे देवघर, देवाचं घर, देवाची भूमी, यावरून गोवा मला वाटतं हा शब्द निर्माण झाला असावा. आता गोवा आणि रत्नागिरी ह्यांचा जेव्हा विचार मनामध्ये येतो तेव्हा जी रत्नभूमी आहे त्या रत्नभूमीतली इतकी सारी रत्न इथं या व्यासपीठावर या सभागृहामध्ये इथं एकत्रित आली. हे ह्या गोवा या देवघराचं, देवभूमीचं भाग्य नव्हे का? काय काय नाही आपल्या ह्या कोकणामध्ये. इतका सौभाग्य असलेला प्रदेश मला वाटतं इतर ठिकाणी नसेल. अनेक वेळा आपण म्हणतो की देशामध्ये दुष्काळ पडला, वर्षण आलं, अमुक झालं, तमुक झालं, पण कोकण प्रांत किंबहुना मी म्हणेन त्या वेस्टर्न घाट आमचा जो सह्याद्री आहे त्या सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेली ही भूमी आहे, त्यामध्ये कधी पाऊस पडला नाही असं कधी झालं नाही हो. एवढंस खाचर त्या तिकडचा शेतकरी, त्याच्या घरात कधी 5 माणसं 10 माणसं असतात, त्यात जे भात पिकवतो वर्षभर पुरतो त्याला. दारात 1 2 नव्हे 4 5 अशी माडाची झाडं असतात, तेलाची गरज भागते, पोट झालं, तेल झालं. आणि हा समुद्र दो हाताने किती आपल्या पोटातलं जवार जडजवार माशाच्या रूपाने आपल्याला भेट देत असतं. म्हणजे 24 तास 12 महिने आणि शेकडो वर्षे, हजारो वर्ष ही भूमी सुजलाम सुफलाम अशी ही भूमी आहे. हे तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या डोक्यावर असलेलं परमेश्वराचं कर्ज आहे. त्या कर्जातून उतराई होण्यासाठी किती प्रयत्न करावे. अनेकांचा, आपल्यापैकी अनेकांचा इथे जे सत्कार झाले त्या सत्कारातून तुम्हाला आठवण करून देण्यात आली की त्याने जे दिलं त्यातलंच थोडस तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आमच्या खरात साहेबांनी केलाय, या संस्थेने केलाय.
घरी जावा घरी
एक पुस्तक वाचलं परवा, Goa and the blue hills नावाचं, रिचर्ड मला वाटतं बर्टन असं त्या लेखकाचं नाव आहे. ते म्हणाले, म्हणजे ते लिहितात त्या पुस्तकामध्ये की ब्रिटिश जेव्हा भारतात आले त्यांच्या नेव्ही बरोबर ते आले होते, आवडला हा प्रदेश त्यांना, त्यांनी एक होडी घेतली, एक जहाज घेतलं आणि कच्छ काठेवाडपासून सुरुवात करीत ते खाली केरळपर्यंत गेले, निलगिरी हिल्स पर्यंत गेले, तेच ब्लू माउंटन्स. आपले अनुभव त्यांनी त्या पुस्तकातून मांडलेले आहेत. आणि ते म्हणतात अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी मी गेलो त्या ठिकाणी परशुरामाची कथा आपल्याला सांगण्यात आली, ऐकवण्यात आली, पण एका वेगळ्या प्रकारची कथा. काय झालं म्हणे, परशुराम येथे वास्तवास आले आणि त्यांनी पाहिलं एक जहाज बुडत आहे, त्यातले काही खलाशी, काही जे सेलर्स कोण जे होते ते जीव वाचवण्यासाठी धडपडत आहेत पाण्यात. त्यांनी प्रयत्न केला, अवघा 14 लोकांना ते वाचू शकले. त्या चौघांना त्यांनी नंतर संस्कृत शिकवलं, वेद शिकवले, अमुक शिकवलं, तमुक शिकवलं. आपल्याबरोबरच्या माणसापैकीच काही मुलींची लग्न त्यांच्याशी लावून दिली, त्यांना 14 गोत्र दिली. त्यांनी यत्न केला आणि त्या पापातून म्हणजे क्षत्रियांच्या हत्येचं तर काय पाप लागलं असेल नसेल देव जाणे, त्यातून ते स्वतः मुक्त झाले. बघा एक वेगळ्या प्रकारे हे वाचायला आपल्याला मिळालं. आणि हा एकच मला वाटतं आफ्रिकेतनं, अरबस्थानातलं हजारो शेकडो लाखो वर्ष माणसं ये जा करतायत, त्यातली अनेक या ठिकाणी राहिली. आणि म्हणूनच मला वाटतं ह्या कोंकण भूमीला एक फार मोठं सौभाग्य लागलं. रत्नाची खाण म्हणून ही भूमी प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या मागे मला वाटतं हा इतिहास असावा. एकंदरीत खरात आणि आपण सगळ्या लोकांनी book of Goa book of records हा जो यत्न मांडला आहे, या रत्नांची त्या यत्नासाठी आलेल्या आपल्या रत्नाची सूची, रेकॉर्ड्स निर्माण करावी, हा त्यामागे हेतू असेल. म्हणजे विचार करा, तो परशुरामाचा काळ आणि आगामी लाखो वर्षानंतर येणारा न जाणो कुणाचा काळ, या सर्वांमध्ये दुवा होऊन राहण्याची संधी गोवा बुक ऑफ रेकॉर्डला निश्चित मिळू शकेल. अभिनंदन मित्र.
राजकारणी लोक स्वार्थी असतात हे आधीच सांगितलं. आणि माझं जे काही बोलतो ते आपण ऐकलं, त्या थोडीशी साखरही आपण मिसळवली नाही का, असं वाटलं मला. माझंही जीवन गोड झालं. सकाळी इथं पोहोचतो की नाही अशी परिस्थिती होती. आमचे मित्र खासदार, त्यांचे बंधू निधन झालं होतं, त्यांना भेटता भेटता आलं नव्हतं मला. आज सकाळी भेटण्यासाठी गेलो, त्याच वेळ झाला, येईपर्यंत वेळ झाला. मला वाटतं आपण विसरला असेल ना, मला वेळ झाला. किती चांगली माणसं आपण आहात. येत राहा गोव्यामध्ये, येत राहा. थोडासा बिघडलो अशासाठी एक प्रकारे गुळाची ढेप. कुठून कुठून माणसं कसली कसले, कशाला आपल्याला पाहिजे कॅझिनो सांगा बघू, कशाला पाहिजे ते नको नको ते ड्रग्स आणि अमुक अमुक सारं. देवभूमी देवभूमीत राहावी. इथं यावं ते तीर्थप्रसादासाठीच यावं नाही का? पण ते तीर्थ प्रसाद कोणता आपण सुज्ञ आहात, जास्त बोलण्याची गरज नाही. सोयीस चिंतितो, येत राहा, भेटत राहा. जाता जाता आपल्या मीराताई कुठे गेल्या? पुढे मीराताईंनी मला आठवण करून दिली की कधी काळी त्यांचा एक कार्यक्रम दिल्लीत झाला होता. त्यांची छोटी कन्या तिथं म्हणजे हजर होती आणि तिला मी मांडीवर घेऊन त्या ठिकाणी बसलो होतो नाही का. त्या कन्येला सांगा, कायदा मंत्री असताना थोडं बहुत काही काम केलं जात नाही, एक काम महत्वाचं केलं. ते असं की लोकसभेमध्ये आणि विधानसभामध्ये स्त्रियांना 1/3 आरक्षण मिळावं म्हणून घटना दुरुस्तीचं विधेयक मांडलं. परवा ते मोदी साहेबांनी संमतही करून टाकलं, पण मला नाव घेतलं नाही काय. एवढ्या मोठ्या देशाचे पंतप्रधान किती काम, कुठं खलप, कोणी आठवणी करून दिली नसेल. पण त्या कनिमोझी नावाच्या एक माझी भगिनी, आपल्या तामिळनाडूच्या खासदार, त्या उठल्या, मोदी साहेब हे तुमचं बिल आणि हे बिल समान आहे, सारखंच आहे, पण हे रमाकांत दत्ताराम रमाकांत डी खलप यांनी ते मांडलं होतं. ते सगळं स्क्रीनवर पाहताना धन्य धन्य झालो. आणि माझ्या लाडक्या बहिणीनो,
केदारी पाटील सर यांना विनंती असेल की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. Asian Excellence Award, Patil sir वेगवेगळ्या भूमिकेतून आपल्याला समाजामध्ये दिसतात. वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी समाजातील अनेक व्यथावेदनांना वाचा फोडलेली आहे. संजयजी पाटील साहेबांना विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं आणि हा गौरव या ठिकाणी स्वीकारावा. संजयजी पाटील सर यानंतरचे सत्कार म्हणावं लागतं की फुलांचा गंध आपण विसरू शकतो, पण त्याचं उमलणं मात्र गंधासहित लक्षात राहतं. या ठिकाणी या शाळेमध्ये सन्माननीय आमचे पाहुणे सन्माननीय हेमंतजी कोळंबकर साहेब, मुंबई, आपल्याला बघायला मिळतील. त्यांच्या पुस्तकात त्याच्या या पानात फ्रंट पेजचं आपण अनावरण या ठिकाणी करतो आहोत. यानंतर सरांना खूप खूप शुभेच्छा. पुढच्या वेगवेगळ्या ठिकाणचे सगळे सत्कार मूर्ती आणि या सत्कार मूर्तींचा आपण एकत्रित अशा प्रकारचा सत्कार. धन्यवाद सर. यानंतर पुढचे सत्कार मूर्ती मानपत्र, सन्मान चिन्ह, मायेची शाल देऊन सरांचा गौरव होतोय, त्यांचं स्वागत होतंय. धन्यवाद सर. दिनेशजी उघडे साहेब, मुरबाड ठाणे, स्वागत करावं. या ठिकाणी प्रकाशजी वेळीप सर यांचं आपण स्वागत करणार आहोत. उत्तम राजकारणी म्हणून त्यांचं काम प्रकाशमान राहिलेलं आहे. खरं तर जनसामान्यांचं हित जपणारे राजकारणी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. सर्वसामान्यमध्ये मिसळणारा राजकीय पुढारी म्हणून.